थोडासा परिहार द्यायचा तो असा, साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली आपली दराणे नगरी आणि दराणे नगरीमध्ये कार्यक्रम किम निमित्ताने तर देवीचं आगमन झालेले, घटस्थापना झालेली आणि घटस्थापनेचा आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाच्यासाठी कीर्तन आहे. देवीचं आगमन झालेलं आहे, 3 दिवस झालेले, त्या निमित्ताने आजचं कीर्तन आहे. खरं तर दराणा गावमध्ये माझा पहिलाच प्रसंग असेल, या गावात मी अजून आलेलो नाही. हा पहिलंच मूड आहे माझं. हा अहिराणी समजास ना तुमले, म्हणजे समजास बा, अहिराणी समजास ना सर्वासले. हा मग बरं आहे. कसं आहे ना, विचारलेलं बरं बा, नाही तर बऱ्याच ठिकाणी माणूस फसतो नाही का. आता तुम्ही नाशिकच्या या टोकाला आल्यात नाही का, बाकी ठिकाणी अहिराणी समजस नाही, बाकी ठिकाणी प्युअर मराठीवाला राहतस. मग अहिराणी फजिती वस. सुरुवातले मी घाटवर घेतो बाबा कीर्तनले, मला तर काही सुधरे नाही. मला असं वाटे आपली अहिराणी बटाकडे इकावंच होईन म्हणतं. मी तरी कीर्तन बिर्तन सरीके जर अहिराणी मग दृष्टांत सांगत. कीर्तन संपल्यानंतर मी बसनो खाले, त्या बाबा लोक बसनात म्हणे महाराज, म्हणलं काय अभंग वगैरे भारी सोडवलं तुम्ही, पण मध्ये मध्ये कोणची भाषा बोलत होते आम्हाला काही कळना. <laughs> मग मला तर वय समजलं, म्हणता आपला माल आता नाही खपस रे भाऊ. मग काय नाही, आपला आपला आता स्टोपलं फिराय राय नो आणि वय बी राय ना धंदा, काय इथलं दूर जावा ना, आंगे पांगे डोरे दट वय राहणार, मग काय गले गले फिरू. म्हणून मी पहिले विचारून घेतो भाषा कळती का, बरोबर आहे की नाही. भाषा कळली तर बोलण्याला अर्थ नाही, तर उगाच थकतो माणूस, बरोबर आहे की नाही. हा एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो बाबा, कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर ज्यांच्याकडे माझा जेवणाचा कार्यक्रम, त्यांच्याकडे पिशवी ठेवला. पिशवी ठेवल्याच्या नंतर ते मारवाडी काकाचं घर होतं. मारवाडी काकाच्या घरी गेल्याच्या नंतर काकून चहा आणला. चहा एवढा टेस्टी होता, म्हणलं चहा जर एवढं खास आहे म्हणल्यावर जेवण लय खास मिळेल राव. हा चहा जर इथला भारी, जेवण लय भारी भेटीन म्हणतं. पण ते मारवाडी काकून त्या काकाला विचारायला लावा म्हणे, महाराज असले विचारा काय जेवण बनवा असं, जेवायला काय बनवा म्हणे. म्हणतं बाप रे बाप, मला इथला आनंद. <clears throat> तो काका त्यान भाषा मा विचारायला लागणार म्हणे, महाराज म्हणतं काय म्हणे, सोगरो खावा नाही की फलको, हातमाल सोगरो बी सुधरे नाही फलको बी ओमजे नाही. मी सांगितले ना सोगरो, म्हणता आई फलको जरा हलकट वाट राय ना वा, मी सोगरो सांगते ना. बसनोत रातले जेवणले तो भाऊ ताजा ताजा दाळ भात खाय आणि मला बाशी भाकरे ना कालाठी देना. मी नाही म्हणू सोगरो काकू करे आग्रो म्हणतो उचल हो माय. म्हणून मी नवीन गावात गेल्याच्या नंतर पहिले विचारून घेतो वा अहिराणी करते का म्हणून, बरोबर आहे की नाही. म्हणजे मला समजी घे तुमले काय लागेना असं. हा इथलावरच अंदाज लागली नाही वावर मग काय पिकेन बुवा असं. विठ्ठल
विठ्ठल.
पहिला प्रसंग आणि इथं खरंच येण्याचं ज्यांच्यामुळे योग आलेला ते म्हणजे आमचे महाराजजींचे, म्हणजे आमचे दाजीच. दाजींनी आमच्या बाबांना कॉल केला, सांगितलं काही झालं पण आपल्याला दोंडाईचे रविकिरण महाराजांना बोलवायचं आहे. शुद्ध भाषा मी सांगत तसं भाषा मग जर सांगा ना ते त्यांना मायना साला ते भुऱ्याला बलावा रे साला त्याला नाही आमना गावले. दाजींनी आमच्या बाबांना सांगितलं, शरद बाबांना, की आम्हाला रविकिरण महाराजांचा कार्यक्रम मतलब कीर्तन ऐकायचा. बाबांनी मला कॉल केला, त्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं आणि खरं तर दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल. आम्ही तिघं बऱ्याच ठिकाणी सोबत असतो, पण हे महाराज पण भेटत राहतात म्हणजे मला. हां, पण आज काही वेगळा आनंद आहे राव. तुम्ही चाल म्हणली का मला असं वाटलं तर म्हणा काय कीर्तन होईन का नाही भाऊ, गाडी माय बी उतराय नाही राहत. हां, बशा बैल निघत गंमत होई काय ती म्हणे. हां, <clears throat> पण कसं असतं माहिती आहे का, चतुर को चतुर मिल गया कर ले दो दो बाता, और गद्दे को गद्दा मिल गया तो खा ले दो दो लाता. हां, मनाशी मन जुळलं की माणसाला काहीतरी उत्सुकता आणि स्फूर्ती निर्माण होते नाही का. जेव्हा सगळ्यांना बघितलं आणि तुम्हाला सांगतो महाराज महाराज आहेत ना, एकमेककडे देखीस थोडी स्माईल कर दिने का चित लाग जास. हां, आणि मला हसत खेळत राहावं ना वातावरण आवडस. हां, हसत खेळत राहायला पाहिजे. आम्ही एकमेककडे देखा का लगेच हशी देतस, बाकी नाशनीकडे देखो का ते असा बघतो म्हणजे त्याला बिगर विचारानं त्यांना घरना सौदा का टाका बुवा असा देखस. हसत खेळत राहावं माणूस नाही हसतो त्याला रोग नसतो. काही ना कोणता दिवस शेवटचा राहील काही सांगता येत नाही, म्हणून जगायची पद्धत बदलून टाकायची हो. द्वेष कोणाचा करण्यापेक्षा जिथला आनंदी जीवन जगता येईल तिथला आनंदमय जीवन जगू. आणि कोणले बी चांगलं म्हणू चांगलं, बाकीना बसतस ना तरी बी जे आपल्यावर प्रेम करतस ना ते सांगतस बरं शरद बाबांना काय गायन शेवो, बाबासना काय आवाज शेवो, ज्यासले आवडतं त्यासले. आणि ज्यासना स्वभाव किडा पान नाही हो तिने बाई अठ्ठा सत्यानाश करीन ठीक ना आता आहे हो सत्यानाशवाला आता आहे आठे ये ना आठे बुक. जुना लोकेशने एक म्हण आहे आपला खानदेशमा, दयेतील कयानी दखा बहिणी सून तुम्ही बोला मी कसं काय बोलसो, मी एकला येले. खरं तर माझी मानसिकता अजिबात कीर्तनाची नव्हती, पण दिलेली तारीख आपण टाळत नाही आणि आपल्या तो दोष पण नाही आहे. आणि मी तर माऊलींच्या समोर शपथ घेतलेली, राधाराणीच्या समोर का मी घेतलेली तारीख टाळणार नाही जोपर्यंत जिवंत आहे. मग सिरेज बी गुसाला बाटला लाईनी बी कीर्तन कर, आज बी तीच परिस्थिती. आणि असं कीर्तन करस मनीषनी बी आमना घर घरना बटा जमावे जातात. जसं आता आमना दिनेश दादा साहेब आहेत, सर आहेत, त्यासनं बरंच मित्र परिवार येईल तस वडनेर खाकुर्डीत.
बरेच भागाभागातून परिसरातून आलेले श्रोतेगण आहे. माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे तुषारदादा साहेब आहेत, आमचे अक्षयदाजी आहेत, आमचे दीपक महाराज आहे, आमचे कैलासदादा आहेत, आमचे मठाधिपती भगवान बाबा आहेत. 1108 आहेत ते. अधिकार आहे महाराज त्यांचा तो. हो, तुम्ही ओळखला असं. असो, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. साऊंड सिस्टीम आले दादा, साऊंड सिस्टीम पण छान आहे. हां, फक्त काही कमी पडू देऊ नका. ते जर तुम्ही चांगला आवाज दिला ना मायच्यान कधी नाही बराबर बरी तुम्हाला. हां, आलेले माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि चिंतनाकडे वळतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका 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 ऐका. आणि विशेष जे कीर्तनाला आलेले आहेत, उभे आहेत, ते म्हणजे आमचे मोहन बाबा महाराज. आपले विद्यार्थी आहेत सर्व. मी हे महाराज लोक राहिले का मला आवर्जून सांगायला आवडतं. आपल्या कानादेशामध्ये हे 3-4 महाराज आहेत की ते संस्था चालवतात. काही काही लोक म्हणतच होते पैशांसाठी, पैसा भाग गहू नये. महिला माता मी तुमले सांगस, पुरुष मंडळीसले विचारस, पोरे समावनो कोणले जमस, माणसेसले का बाईसले? कोणले जमस? बाईसले ना. बोलत राहा ना तुम्ही, असा बेम काय का जायले? ओ बापरे, तुमले का जबरदस्ती लयले तो आठे. बोलत राहा ना, मी विचारा का तिथलं बोललेत जा. हा, काय टेन्शन नका ल्या, ठरेले ते दक्षिणा देतीन त्या देणारा. तुमले आज आम्ही बोलायला जाऊ का आमले भांडा कसा चाललाय भाऊ काका, काय टेन्शन नका लिहू. पोरे समावणं काम कोण बरोबर करत, बाया का माणसे? बाया, बरोबर आहे ना? हा, इथलंच आहे तरी त्याला समजी राहणार, त्याला माहिती आहे मन मायनेच समायले, पप्पा ते बाहेरच फिरणार. मग ऐका, ते मुलं सांभाळायचं काम महिला मातांकडे आणि तेच सांभाळू शकतात, बरोबर आहे ना? एखादी माय नको व्हायला असं, पण जर समजा बाळले जन्माला घालून महिना 2 महिन्यानं पोरगं शेन तशी माय मरी गई तर माणूस पोरगं सांभाळासाठी बाणार असताना पण लगीन करस. इथंच लेकरू कोण समाय भो, आपले काय शक्य होई का? बरोबर आहे ना? म्हणजे लेकरू सांभाळाने ताकद फक्त बाई माशी. हो, तुम्ही लेकरू सांभाळू शकतास, पण बहिणी म्हणून तुम्हाला दोनच राहतस. ध्यानला या अक्षरात ते समजेन, तुम्हाला दोनच राहतस तरी दिवाळी सुट्टी मग 15 दिन तुम्ही बाहून घर वाटला वय भाऊ मामांकडे जाय भाऊ, कारण घर मा दोन्ही राशा ती किडा पाडशात माल बी शांतता लागू देवात नाही. म्हणजे तुम्हाला दोनच तुम्हाला काही समावतत नाही, आमना बाबा 50-50 समावतस.
मग कोणले चांगलं म्हणू? हा ना, तुम्ही घरना समावतत नाही, त्या दुसराना समाय राहणार आपला समजेस नाही. हां, आणि खरंच महाराज लोकांची ही जी मेहनत आहे ना, ही लोकांच्या नजरेसमोर आली पाहिजे महाराज. पैसा भाग गहू नाही हो, असं ते कंपनीमा काम करणारा बी 50,000 रुपये लिहिराय ना. हां, पण काही काही गोष्टी धर्माचं काम करत असताना महाराज अंतकरणापासून आमचे महाराज मंडळी करतात, थोडं त्यांना मार्क्स दिले पाहिजे जर काही जास्त होत नसेल तर. लोक बडी बडी किडा पाडतात, जाऊ दे रे तो का फुकट कर ना. आता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाडूनी संसार वैसले अंगणी ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ते तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आपल्यांना समजावून सांगतात आणि पटवून सांगताय, भैया भगवंताचं नामचिंतन करायचंय, अशा देवाचं चिंतन करायचं की त्या देवाला भक्ताच्यासाठी काम करायची लाज नाही वाटली पाहिजे. अशा देवाला शरण जायला किंवा नामचिंतन करायला सांगितलंय. मग साधकांचा प्रश्न तुकोबाराय ना, तुकोबाराय तुकोबाराय, आम्ही नामचिंतन करू अशा देवाला शरण जाऊ की त्या देवाला भक्ताच्यासाठी काम करायला लाज नाही वाटली पाहिजे, अशा देवाला आम्ही शरण जाऊ. पण असा देव आहे कोणता? आणि जर तो देव भक्ताच्यासाठी काम करायला लाजत नसेल, असा देव कोणचा आणि कोणत्या भक्तासाठी त्यानं काम केलं? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भगवंत तुमच्या अंतःकरणातला भाव पाहतो. तुम्ही किती मोठ्या जातीच्या, जातीला अजिबात व्हॅल्यू नाही आहे, जातीपातीला अजिबात महत्व देत नाही माझा भगवंत. आणि माझ्या वारकरी संप्रदायामध्ये पण जातीपातीला किंमत नाही आहे, जातीला किंमत नाही आहे. बोलू नका, बोलू नका बहिणी, बोलू नका ओ म्हण्या सोनचिडे सो, तुम नका गरमा बाहेर सारखंच रासो बहिणी सो. जातीपातीला अजिबात किंमत नाही आहे. तुमची जात किती मोठी आहे त्याच्यापेक्षा तुमच्या गळ्यात माळ आहे का तुम्ही वैष्णवा का ती खरी जात आहे. हा, जर तुम्ही म्हणत असाल महाराज आमची जात लई मोठी आहे, आम्ही कोणाच्या घरचं पाणी पित नाही, <laughs> जात कितली बी मोठी होईन गया मा मांड नशीन तो पीसने पडेल रासू, त्यांची जातले काय शिलगाव नाही का? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जातीनं जर ब्राह्मण असेल, जातीनं ब्राह्मणा आणि तो जर अभक्त असेल तर अजिबात किंमत नाही. जातीला काय व्हॅल्यू हो बाबा? अजिबात नाही. कारण आमचे तुकोबाराय सांगतात, अभक्त ब्राह्मण जडो त्याचे तोंड काय, त्याची रांड प्रसवली. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जातीनं ब्राह्मणा आणि अंडा बुर्जीन लाडीवर जर नाश्ता करत होईन आणि एखादा आदिवासी समाज ना पोरगा आणि तो जर अंडा बुर्जीन लाडील देखील म्हणत नाही तरी पान प्यायला नाही चालाव अंडा शिजिरानात, मग कोणता मोठी जात ना माणसात तुम्ही? कोणले मोठी जात ना माणसात? अंडा खाणारले का तटे पाणी बी नाही पिणारले? हा असा गुंगायल का बाई त्या लोके? तुमले चिंता आहे का काही दक्षिणा द्यायला की ते देऊ नका काका, पण मुबारी बन बसा जरासा. बापरे, तुम्ही कीर्तन लिहिलेत का रव्याना दारवर येले तो? बापरे बाप, काय कठीण काम आहे भो. हसत खेळत राहू मायन्यान कधी मन बी चित लाग जाईल. कसं रास माहितीये का? आया हसत खेळत वातावरण राह ना शरद बाबा, आपलं बी चित लागस. जसं की फॉर एक्झाम्पल, कोरत राहून शेंगा सापडत राहते ते सरा करायला चित लागस. बट वावर फिरीनी मूठभर शेंगा, ओ म्हणा बापरे मी का उल गेल वावर माझा आई बसणं होतो भो, असं नको वाटायला माले. हसत खेळत राहा मस्त. हा मना क्वेश्चनले आन्सर देत राहा, म्हणजे मन बी चित लागीन आणि मना सांगेल तुमले समजी राही ना बुवा, असं मला वाटीन. हरी विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
तुमच्याकडचं वातावरण कशी आहे मला सांगता येणार नाही, पण सगळ्याकडची परिस्थिती सांगतो. काही काही लोकांना जातीचा लय पुडका होता, मी लय मोठ्या जातीचा, लय मोठ्या जातीचा, त्यांची माया देवानं जिरवली. कशी जिरवली? भगवंताच्या विरोधात जर जासान तर भगवंत जिरवल्याशिवाय राहत नाही महाराज. ओ भूतलावर त्याच्या इतका श्रीमंत कोणीच नाही. कोण कोण कीर्तने होतस का आता? होतस मायन्या खरं होतस बाबून कीर्तने सप्ताह साडे असं आहे का? वस होईन मग तुम्ही सांगा ना ते वस होईन. कोण भरेल घरमा दाती घालली भो, वस होईन ना मग काय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
काही काही लोकांना जातीचा पुडका होता, माझ्या भगवंतानं जिरवली. कसं काय काही लोक सांगत, महाराज आम्ही त्यासनी घरनं पाणी पेतत नाही, महाराज आम्ही त्यासनी गलीमा जातत नाही, आम्ही काय नाही त्यासना घरनं खातत नाही. बरोबर आहे, चुकीची असतील तर खरंच खाल्लं नाही पाहिजे. ज्याच्या दारात तुळशी वृंदावन नाही त्याच्या घरचं पाणी पिणं सुद्धा पाप लागतं. हा, पण कारण नसताना फक्त जातीचा अभिमान, स्वाभिमान म्हणता येणार नाही, फक्त अभिमान. महाराज आम्ही त्याच घरनं पाणी पेतत नाही, त्यासनी गलीमा बी पाय ठेवत नाही, असा सांगणारच नाही. ते म्हण देवनी जिराई टाकी, कारण पोऱ्या शोधो तीस वरीच नाव गे बायकोच भेटे नाही, तथाईन करले ना, याला माहीतच नाही कोणती जात नाही. आप्पाव तुमले ते त्याच ना करणं पाणी चाले नाही आई बहीण, ते हात बुचकाय बाचकाय रांधी ना हो ते. जिरवली का नाही माझ्या देवानं, जिरवली का नाही? देवाच्या विरोधात जायचं नाही. देव तुमची जात नाही बघत, तुमचा अंतकरणातला भाव पाहतो आणि मग भगवंत तुमच्यावर कृपा करतो. जसं की फॉर एक्झाम्पल, जात बघितली नाही, भिल्ल समाजामध्ये एक शबरी, भिल्ल समाजामध्ये संत जन्माला आले, त्या माईचं नाव होतं शबरी माता. जातीनं भिल्ल समाजाची कोण होती? पण बापानं बकरांची दावण बांधून ठेवली. बापानं विचारलं, बेटा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? म्हणले तो लग्न करायचं आणि बेटा म्हणून हे जनावर बांधून ठेवले. शबरी म्हणे इथला जनावरे म्हण लगीन पंगत मा मरतीन आणि लोके खातीन, मला लगीनच करणं नाही म्हणे. कोण सांगा बहिणी सोनाई? शबरी. शबरी जातनी कोण होती ताई? भिलीन. असं सांगायला नाही, पहिले जातपातना विरोध करस. म्हणजे या जनावरे मराल नको, या जनावरे जिवंत जनावरे कापावतीन आणि लोके खातीन, हाय काम चुकीनं वर आहे ना, हाय कोणले समजणं? शबरीले. शबरी जातनी कोण होती? बोलत राहा, जातनी कोण होती? बिलीन. म्हणजे आई बिलीनले समजणं मटण मासा खाऊ नाही वास. कोणले समजणं? बिलीनले. बिलीनले बिलीनले समजणं मटण मासा खाऊ नाही. आणि तुम्ही स्वतःले चांगली जात ना म्हणणारा सांगतात, मालकाने ठेसा मा काड्या टाकासवाय ठेसा सवाद देत नाही, फाशी लेन मर जाय रे ओ ठेसा मा काड्या ओ बोरा बवटा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भिल्ल समाजाची शबरी पण अंतकरणापासून.
देवाची भक्ती केली. गुरुजींनी सांगितलं, शबरी तुला अंतकरणापासून देवाची भक्ती करावी लागेल, या अरण्यामध्ये भेटायला तुला भगवंत आल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराज 82 वर्षाची झाल्याच्या नंतर भगवंत आले भेटायला, लखनजीला घेऊन आले, शबरी आईचं दर्शन घेतलं, शबरी आईनंही देवाचं दर्शन घेतलं. आता शबरी आईनं तुम्हाला कथाभाग माहिती आहे, प्रत्येक बोर चाकून ठेवत होती. जर गोड लागलं तर टोकरीमध्ये टाकायची आणि जर आंबट लागलं तर बोर फेकायची. जे गोड बोर होते ते टोकरीमध्ये ठेवले. प्रभू रामचंद्र आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रांकडे बोर दिले खायला. शबरी आईनं चाकलेली बोर प्रभू रामचंद्र लाडात प्रेमात खात होते महाराज. हा, प्रेमात खात होता का? हे ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची,
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची,
ओ ऐका महिमा आवडीची, बोर काही भिलनीची, ऐका महिमा आवडीची, बोर काही भिलनीची, बोर काही भिलनीची, थोर प्रेमाचा भुकेला,
वा वा
थोर प्रेमाचा.
भुकेला. ऐका महिमा आवडीची, थोर काय मिलनीचे, ऐका महिमा आवडीचे, थोर काय मिलनीचे, बोर काय मिलनीचे, थोर प्रेमाचा भुकेला. थोर प्रेमाचा भुकेला, भुकेला.
भगवंत प्रेमाचा भुकेला आणि त्याचा उपवास सुटतो तो प्रेमावर, नाही का? प्रेम पाहिजे हो, पैसा अडका काय नाही लागत. त्याच्याकडे पैसा एवढा आहे, तो मित्राला दान करताना सोन्याची नगरीत दान करतो, त्याला धन दौलत लागत नाही, त्याला तुमचं अंतकरण शुद्ध आणि तो भाव पाहिजे असतो, नाही का? हो. आणि माझा भगवंत अंतकरणातला भाव पाहतो. भिल्लनीच्या घरी माझा भगवंत आलेला आहे आणि ती भिल्लनीची उष्टी बोरं माझा जगाचा मालक खात होता. मुठभर बोरं घेतलेलं, लखनजीला सांगितलेलं, भैया लखन, ए भैया लखन सुन, ये माँ का प्रसाद है भैया, तू भी पाले.
लखनजी म्हणायला लागले, बाप्पा या म्हातारीची उष्टी बोरं खातोय देव, माझा भाऊ म्हातारीची उष्टी बोरं खातो मलाही खायला लावतोय म्हणला. आणि तवय काय कोलगेट होता नाही बहिणी सोन, काय ब्रश होता नाही, शबरी मायन दात घसेल होती. हा, लखनजीच्या मनात आलं शबरीची उष्टी बोरं काय खायची, म्हातारीची उष्टी बोरं. ती बोरं धरली आणि दिली फेकून. फेकून दिल्याच्या नंतर माझे प्रभू जगाचे मालक बघत होते. आणि बरं का, कोणतीही गोष्ट करत असताना, कोणतंही चांगलं असो की वाईट असो, ते करत असताना भगवंताला डोळ्याच्या समोर घ्यायचं. महाराज तुम्ही जे पण करताय ते माझा भगवंत पाहतोय. जसं तुम्हाला सर्वांना डोळा पुन्हा उदाहरण सांगाच मी, मांजर दूध पेस ना डोळ्यालाच नाही पेस, तिना डोळ्याला आले तिला असं वाटच माल कोणी देखी नाही राहणार, पण येडी डोया फक्त तुना लायलेत घरना मालक दखी राहणार, पण विचार असा करा ना तोंड घाल दे ना काय उष्ट आहे असं विषय गाव बो, बरोबर आहे ना? हो, मांजरने डोळ्याला आयल शेतच घर मालक देखी राहणार, तिना गैरसमज आहे की मना डोळ्याला आयलेत मनीषन बडासना लायल शेत असं. तसं कोणतंही काम करत असताना प्रत्येक जीवानं, प्रत्येक माणसानं किंवा स्त्रीनं कोणतंही काम करत असताना भगवंत माझा ब्रह्मांडाचा धनी मला पाहतो हे नेहमी लक्षात असू द्यायचं. त्याच्यासाठी एक उदाहरण नेहमी सांगतो मी. हां, एक उदाहरण मला नेहमी सांगायला आवडतं की बाई बोर्डिंगमध्ये शिकणारे 30 विद्यार्थी होते, 30 विद्यार्थी होते. त्याच्यातून मकर संक्रांतीचा सण होता, प्रत्येक पोराला एक एक लाडू दिला. मकर संक्रांती आपल्याकडे उतराण, उतराणच म्हणतो ना तुम्हाकडे बी उतराणच आहे ना? हा, नाही बाबा भाषाना फरक रास, 12 कोस जावानंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात. तुम्हाकडने अहिराणी नामनाकडने अहिराणी मा बी फरक, काही काही शब्दच मा लय मा सुद्धा फरक आहे. आता कसं आहे, मी मुद्दाम विचारलेस कारण काही काही शब्द तुम्हाकडे वेगळा आहेतच. आम्ही वावर म्हणतोस, तुम्ही हा तुम्ही वावरच म्हणतस का? हा बरं आहे मग. नाही बा, काही काही इकडे वेगळं म्हणतस ना, त्यामुळे विचारलेस. कसं आमनाकडनी पद्धत वेगळी, तुमनाकडनी पद्धत वेगळी. 12 कोस गेल्यानंतर भाषा पद्धत प्रथी चेंज होतात. आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसं मरेलो शिलगावतस. हा म्हणजे जवळजवळ सारखंच आहे बा आपलं. बेकार हुशार आहेत तुम्ही. बाकीनं सांगा ना, पहिले समजीत असते असले यांना काय म्हणणं आहे बस. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बोर्डिंग सुप्रिटेंडेंटकडे 30 विद्यार्थी होते. प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक लाडू दिला. सांगितलं, बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. आता प्रत्येक पोरानं लाडू हातात घेतला, कोणी शेरीत मोरीत कानात कोपऱ्यात जाऊन लाडू खाऊन घेतले. बरोबर 2 वाजेला हजेरी घेतली पोरांची. 30 विद्यार्थी होते, त्याच्यातून 29 पोर हजर होते, एक गैरहजर होता. म्हणले कोण नाही तर बाडूचा पत्ताच नाही. म्हणले गुरुजी बाडू येत नाही, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बाडूचा पत्ताच नाही. बोर्डिंग सुप्रिटेंडंट घाबरायला लागले, कारण आपल्या भरोशावर विद्यार्थी सोडलेले असतात. त्याचे पालक येतील, मला प्रश्न करतील, माझा मुलगा तुमच्या स्वाधीन केला होता, माझा मुलगा गेला कुठं, मला उत्तर द्यावं लागणार आहे, आता काय करायचं? बोर्डिंग सुप्रिटेंडंट घाबरत होते सर. नेमकं 6, 6:15 वाजेला पोरग दारात आलं आणि गुरुजींना सांगितलं, मी I coming गुरुजी. मूर्ख, तुला लाज वाटते का, अक्कल आहे का रे? सकाळपासून गायब आहे आणि न विचारता गेलेला, संध्याकाळचे 6 वाजले तोवर कुठं होतास? पोरग घाबरत घाबरत पुढे आलं गुरुजींच्या. गुरुजींनी सांगितलं, मूर्खा हात पुढे कर, दुसऱ्यांदा तू ही चूक करायला नको म्हणून तुला हातात छडी घ्यावी लागल. पोरगानं हात पुढे केला, 2 छड्या घेतल्या. गुरुजींनी सांगितलं, आता दुसरा हात पुढे कर, त्याच्यावर छडी घ्यायची तुला. हा हात पुढे करायचा होता, पण नेमकं या हातामध्ये एक वस्तू होती, ती वस्तू या हातातली वस्तू या हातात घेतली, हात मागे केला आणि हात पुढे केला छडी घेण्यासाठी. गुरुजींचं लक्ष होतं या हातातली वस्तू या हातात घेतली ते नेमकं काय होतं. गुरुजींनी सांगितलं, बाडू या हातातली वस्तू या हातात लपवली, ती वस्तू दाखव. पोरग काय दाखवत नाही. गुरुजींनी सांगितलं, जर ती वस्तू नाही दाखवली तर अजून डबलची शिक्षा भोगावी लागल. घाबरून पोरानं हात पुढे केला, हातामध्ये लाडू होता. बाबा लाडू बघितला. गुरुजींनी प्रश्न केला, का रे बाडू, सकाळी 10 वाजेपासून दिलेला लाडू या अजून हातात घेऊन फिरतो? त्या पोरानं सांगितलं, बाडू ना गुरुजी, जेव्हा तुम्ही लाडू दिलात ना तेव्हा तुम्ही एक वाक्य वापरलं होतं की बेटा लाडू अशा ठिकाणी खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. मी भूतलावर प्रत्येक ठिकाण पाहिलं, काना कोपरा, ओ शेरी मोरी जाऊ द्या, पार अरण्य फिरून आलो, पण भूतलावर अशी एकही जागा नाही की जिथं माझा जगाचा मालक मला बघत नाही. भूतलावर अशी जागाच नाही का जिथं भगवंत आपल्याला पाहत नाही. कोणतंही काम करत असताना लक्षपूर्वक. पण लखनजीला असं वाटलं, मेरे भैया मेरे सामने बैठे बे, चुपके से बेर फेक दू, मेरी भैया थोडी ना देख रहे हैं. प्रभू म्हणे तू बोरे फेकी राह नाही, मी देखी राहनो, पण यांना चमत्कार तुला भोगना पडीन. हा, इंद्रजीत सोबत युद्ध करत असताना लखनजी मूर्छा येऊन पडले, बेशुद्ध पडले. बेशुद्ध पडल्याच्या नंतर जडीबुटी आणायचं सांगितलं, ज्याला आपल्या भाषेत आयुर्वेदिक औषध म्हणतो आपण. वैद्यानं सांगितलं आयुर्वेदिक औषध आणावं लागेल. ते आयुर्वेदिक औषध आणायला सुद्धा कोण गेलं? कोण कोण गेलं? हा ते मन बापना नाव नका लिहिजात. कोण गेलं? हा असं बोलत राहा. मायणी शपथ सांगस, जर तुम्ही मना प्रश्नानं अचूक उत्तर करा ना, उत्तर देना ना, मायणी शपथ तुमले अख्खं पॉकेट दे जसो पैसा काढीस नाही. हा मग कस काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल विठ्ठल
जडीबुटीच्या रूपानं जे बोर फेकले, शबरीचा अपमान केला, तीच उष्टी बोर शबरीची माझ्या प्रभूनं स्वतःच्या भावाला खाऊ घातली.